साहेब बोला साहेब.
सर्वांना जय भीम, नमस्कार. प्रकाश आंबेडकर बोलतो आज.
बोला साहेब.
वर्षा उत्कर्षाताई रुपवते हे आज फॉर्म भरतात आहेत. आपण सगळेजण त्यांचा फॉर्म भरण्यासाठी जमलेला आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं असणारं अभिनंदन आणि उमेदवाराला सुद्धा शुभेच्छा. त्यांनी निवडून यावं आणि आपण त्यांना निवडून आणा. माझं आव्हान आहे की जेवढे जमलेले आहेत त्या सगळ्यांनी आपापला गाव हे केंद्र करायचं. आपण ज्या ठिकाणी प्रभागात राहता ते प्रभाग असणारं केंद्र करायचं आणि त्या गावामध्ये आणि प्रभागामध्ये आपल्याकडे 50% मतदान हे आपण वळवलं पाहिजे आणि जो जो तिथला असणारा आपल्याकडे वळणार आहे त्याच्याकडे आपण स्वतःहून गेलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकर कार्यकर्त्यांनी जोमाने जोटाने काम करणं गरजेचं आहे. मतदानाच्या दिवसापर्यंत पूर्ण अंग झोकून द्यायचं आहे. माझ्याकडे गाडी आली नाही, घोडा आला नाही, कोणी फोन केला नाही, कोणी विचारलं नाही, ही अजिबात तक्रार कोणाकडे करायची नाही. आपण कार्यकर्ते आहोत तेव्हा आपली जबाबदारी उमेदवार निवडून आणणं ही आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते 50% मतदान हे आपल्याकडे येईल याच दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम कराल. कुठलीही तक्रार आणि कुठलाही हे न करता पुन्हा उत्कर्षाताई रुपवते यांना माझ्या असणाऱ्या शुभेच्छा आणि विजयी हो.